Praise the Lord. देवाची स्तुती असो. आज आपण 5 भाकरी आणि 2 मासे असताना प्रभू 5000 लोकांना जेवण कसे घालतो हे बघणार आहोत आणि याचं पूर्ण वर्णन मत्तय याचा 14वा अध्याय 13 ते 21 या वचनामध्ये तुम्ही वाचू शकता. येशू नावेतून उतरून एका माळरानावर निवांत व एकांती जागी गेला होता. हे ऐकून लोकसमुदाय त्याच्याकडे गेले. मग तो किनाऱ्यावर आला. जेव्हा त्याने मोठा लोकसमुदाय पाहिला तेव्हा त्याला त्यांच्याबद्दल कळवळा वाटला, म्हणून जे आजारी होते त्यांना त्याने बरे केले. मग संध्याकाळ झाल्यावर त्याचे शिष्य त्याच्याकडे आले आणि म्हणाले, ही माळरानावरची उजाड जागा आहे आणि भोजन वेळ होऊन गेली आहे. लोकांनी गावामध्ये जाऊन स्वतःकरिता अन्न विकत घ्यावे म्हणून तुम्ही त्यांना पाठवून द्या. इथे आपण पाहू शकतो, लोकसमुदाय येशूला पाहून त्याच्या मागे आला होता, कारण येशू हा चमत्कार करत होता. तो आजारी लोकांना बरे करत होता. तो नवे नवे दृष्टांत लोकांना दाखवत होता आणि त्यामुळे लोकांचा विश्वास प्रभू येशूवर होता आणि म्हणून ते येशूच्या मागे जात होते. पण हा लोकसमुदाय पुष्कळ होता, म्हणून त्याच्या शिष्यांनी येशूला सांगितले की जेवणाची वेळ निघून गेली आहे, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करण्यासाठी तुम्ही त्यांना पाठवून द्या. परंतु येशू त्यांना म्हणाला, लोकांना जाण्याची गरज नाही, तुम्हीच त्यांना खावयास द्या. तेव्हा शिष्य म्हणाले, 5 भाकरी व 2 मासे याशिवाय आमच्याजवळ इथे काहीच नाही. तो म्हणाला, ते इकडे घेऊन या. मग लोकांना गवतावर बसण्याची आज्ञा केल्यावर त्याने त्या 5 भाकरी व 2 मासे घेऊन आकाशाकडे पाहून त्यावर आशीर्वाद मागितला. नंतर त्याने भाकरी मोडून शिष्यांना दिल्या व शिष्यांनी लोकांस दिल्या. तो 5000 लोकसमुदाय जेवून तृप्त झाला आणि उरलेल्या जेवणाच्या 12 टोपल्या राहिल्या. इथे आपण पाहू शकतो, 5 भाकरी व 2 मासे यामध्ये 5000 लोकसमुदाय जेवणे अशक्य होते. पण जेव्हा ते प्रभूच्या हाती जाते, प्रभू त्यावर आशीर्वाद घेतो, तेव्हा ती गोष्टही शक्य होते आणि ते द्विगुणित होते. आशीर्वाद, बरकत, समृद्धी हे सर्व काही प्रभूकडून आहे. त्यामुळे जेव्हा आपण प्रभूचा आशीर्वाद त्यावर घेतो तेव्हा ते असंख्य प्रमाणात वाढते. आपले शरीर, आपले मन, आपले हृदय, येणारा पैसा हे प्रथमतः प्रभूला दिले पाहिजेत, जेणेकरून त्या सर्व गोष्टींमध्ये आपल्याला प्रभूचे आशीर्वाद भेटून त्याची उन्नती होईल. आणि जेव्हा त्याची उन्नती होईल तेव्हा प्रभूला धन्यवाद दिले पाहिजेत.
जेव्हा आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रथम स्थान प्रभूला देऊ तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये बरकतच होईल. जसं या 5 भाकरी आणि 2 मासे यावर पुरा 5000 समुदाय जेवला आणि त्याच जेवणाच्या 12 टोपल्या आणखी उरल्या. तसेच आपल्याही आयुष्यात कशाचीच कमी पडणार नाही जर तुम्ही परमेश्वराला प्रथम स्थान दिले तर. त्यामुळे आपल्याला कशाचीही कमी भासणार नाही आणि प्रभू त्याच्या भंडारातून आपल्याला सर्व काही पुरवेल. मला आशा आहे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये प्रभूला प्रथम स्थान द्याल. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत प्रभूची कृपा तुमच्यासोबत आणि माझ्यासोबतही असो. आमेन.